महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. राज्यात विधानसभेची तयारी जोरात सुरू आहे. प्रत्येक उमेदवार आपापल्या मतदारसंघात प्रचार करताना बघायला मिळतोय. हडपसर मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार प्रशांत जगताप यांनी देखील प्रचाराचा धडाका लावलाय. गुरुवारी जगताप यांनी मांजरी साडेसतरा नळी ॲमनोरा पार्क परिसरात पदयात्रा काढत नागरिकांशी संवाद साधलाय. मतदारसंघातील गल्लोगल्लीमध्ये जाऊन नागरिकांच्या गाठीभेटी घेत मतदान स्वरूपी आशीर्वाद द्यावेत असे साकडे मतदार राजाला घातले आहे. मांजरी बुद्रुक पासून सुरू झालेली ही पदयात्रा के के घुले विद्यालय, कुंजीर वस्ती, भापकरमळा, मोरे वस्ती, कुंभारकर वस्ती, दीपक नगर, गोपाळपट्टी, महादेवनगर, पंधरा नंबर, साडेसतरा नळी, ॲमनोरा चौकात संपली. नागरिकांनी जगताप यांचं स्वागत औक्षण करत विजयासाठी आशीर्वाद दिला. ग्रामपंचायत परिसरात स्थानिक पदाधिकाऱ्यांनी त्यांचं स्वागत केलं. मांजरीतील शिवाजी महाराज पुतळ्याला पुष्पहार अर्पण करत जगताप यांनी आशीर्वाद घेतले. वाटेत येणाऱ्या प्रत्येक देवतांचं दर्शन घेत महापुरुषांना अभिवादन करत ही पदयात्रा पार पडली. राष्ट्रवादी काँग्रेसचा विजय असो, महाविकास आघाडीचा विजय असो, प्रशांत दादा तुम आगे बढो, हम तुम्हारे साथ है, रामकृष्ण हरी वाजवा तुतारी अशा जयघोषांनी परिसरात चैतन्य पसरलं होतं. महाविकास आघाडीतील सर्वच घटक पक्षांचे नेते, पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. पदयात्रेदरम्यान जगताप यांनी हवेली पंचायत समितीचे माजी सभापती अशोक अण्णा मोरे, कात्रज दूध डेअरी संघटनेचे चेअरमन गोपाळ अण्णा म्हस्के, काँग्रेस पक्षाचे ज्येष्ठ नेते माजी नगरसेवक शिवाजी केदारी, भावना केदारी, युवा नेते साहिल केदारी यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेट देऊन संवाद साधला. क्रांतीवीर लहुजी सेना महाराष्ट्र राज्य संघटनेच्या वतीनं प्रशांत जगताप यांना विधानसभा निवडणुकीसाठी जाहीर पाठिंबा देण्यात आला. संघटनेचे अध्यक्ष जितेंद्र भाऊ भोसले आणि अन्य पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. गोडबोले वस्तीतील अनेक वर्षांपासूनच्या प्रलंबित समस्या सोडवू तसेच पुढील काळात समाजातील प्रत्येक घटकाच्या हितासाठी सदैव प्रयत्नशील राहील असा शब्द जगताप यांनी दिलाय.
नाही, मी मागच्या वीस वर्षापासून जी काय मांजरी पाहतोय तेच मांजरी गाव मला या ठिकाणी पाहायला मिळालं. अर्थात मधल्या काळामध्ये ज्या काही वस्त्या नवीन नवीन निर्माण झालेल्या आहेत, जी नवीन एकूणच निर्मिती झालेली आहे, त्याच्यामध्ये रस्ते किंवा स्ट्रीट लाईट ह्या सगळ्या गोष्टी आहेत. अर्थात हे सगळं श्रेय जे आहे हे निश्चित ग्रामपंचायत म्हणून जातं, कारण ग्रामपंचायतीच्या काळा काळामध्ये जो काय कारभार त्यावेळी सरपंच किंवा सदस्यांकडे होता हे त्यांना क्रेडिट द्यावं लागेल. पण आमदार म्हणून या ठिकाणी कुठल्या प्रकारचा नव्याने विकास झाला नाही ही वस्तुस्थिती आहे. मी मांजरी असेल, अगदी म्हणजे महादेवनगर असेल, गोपाळपट्टी असेल, भापकरमळा असेल, टकलेनगर असेल, किंबहुना झेड कॉर्नर बद्दल जो परिसर पाहतो, या परिसराकडे पाहताना एका गोष्टीची खंत वाटते की ज्यांनी खूप विश्वासाने आमदारांना निवडून दिलं त्या आमदारांना इथे विकास करता आला नाही. दोन गोष्टीचे उद्घाटन झाले, एकाच्या गोष्टीचं उद्घाटन झालं, एकाचं होऊ शकलं नाही. एक जो आहे ना का रेल्वेचा ना का उड्डाण पूल, त्या उड्डाण पुलाचं श्रेय या आमदारांना देता येणार नाही, कारण की मागचे तत्कालीन आमदार माननीय योगेश टिळेकर जे आज विधान परिषदेचे सदस्य आहेत त्यांनी तो केलेला पूल आहे. त्याच्यामुळं चेतन तुपेंचं कर्तृत्व त्याच्यामध्ये काहीच नाही.
आपण मागच्या बाजूला आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याजवळ आहोत. मागच्या बाजूला पुतळा आपण बघू, सॉरी जो नका ब्रिज पाहू, त्या पुलाची निर्मितीचा नका जे काय श्रेय आहे ते योगेश टिळेकरांना जाईल, कारण की त्यांच्या काळामध्ये सगळे एस्टिमेट वगैरे सँक्शन होतं. दुर्दैवाने ते पडल्यानंतर मधल्या काळाचे चेतन तुपे निवडून आले. त्या चेतनजी तुपेंनी त्या पुलाची रुंदी कमी केली, उंची कमी केली आणि या सगळ्या गोष्टीमध्ये आता जो पाऊस मधल्या काळात झाला म्हणजे सप्टेंबर महिन्याची घटना सांगतो. शैलेंद्रजी बेलेकरांचा मला कॉल आला, राजेश आर्देंचा कॉल आला, की रणदेवजींचा कॉल आला की तुम्ही येऊन जरा इथं पाहून जा. मी येऊन पाहतो तर पोलिसांनी तो उड्डाण पूल वाहतुकीसाठी बंद केला होता. त्याचं कारण होतं की पुलाला पाणी टेकलं होतं. मग या जे काय पाणी टेकण्याचं श्रेय पुलाला किंवा पूल पाण्याखाली जाण्याचं श्रेय हे नक्की निश्चित चेतनजी तुपेंना जाईल. पण त्या अशा प्रकारे त्यांना म्हणजे कुठल्या प्रकारचं उद्घाटन न ठेवता उड्डाण पूल खुला करावा लागला, याच्यातच त्यांचं अपयश हे ठरलेलं आहे. त्यांनी मांजरीमध्ये एक चांगला प्रकल्प, ज्यामध्ये ती शाळा असेल, कॉलेज असेल, हॉस्पिटल असेल, गार्डन असेल, एक नका त्या ठिकाणी प्रकल्प दाखवा आणि मग मांजरीकरांचं नका मतदान मागावं, हीच माझी त्यांना विनंती राहील. हे का माझ्याकडं क्लिअर आहे. पहिली गोष्ट, मांजरी असेल, केशवनगर असेल, पलीकडचा आपण एकूण सातवाडी गोंधळी नगर पासून कात्रज पर्यंत जो परिसर आले असेल, याच्यामध्ये पहिली लोकांची गुंठेवारी करून त्यांची घरं नियमित करणे, त्यांचा टॅक्स हा खाली आणणे. थर्ड थिंग, त्यांच्याकडे म्हणजे मी मुळशी धरणातून तीन टीएमसी पाणी आणणार. मी पवार साहेबांचा कार्यकर्ता, मला माहिती आहे राज्यामध्ये महाविकास आघाडीचं सरकार आहे. सरकार आल्यानंतर पवार साहेबांचे जे काय टाटा टाका परिवाराबरोबरचे जे काय संबंध आहेत, पवार साहेब निश्चित नका टाटा कंपनीशी बोलतील. टाटा नका नका धरणातून म्हणजे मुळशी धरणातून तीन टीएमसी पाणी मी जसं वडगाव शेरीला भामा आसखेडमधून पाणी आणलंय माझ्याच महापौरपदाच्या काळात, तसं वडगाव शेरी या ठिकाणी वडगाव शेरीप्रमाणे हडपसरला मी तीन टीएमसी पाणी देईल, ज्याच्यातून या मतदारसंघाला ट्वेंटी फोर बाय सेव्हन चोवीस तास पाणी पुरवठा होईल. ड्रेनेज लाईन टाकण्याची गरज आहे, ड्रेनेज लाईनसाठी किमान तीनशे कोटी रुपये मी देईल. रस्त्याचं जाळं व्यवस्थित केलं जाईल. ड्रग्ज मुक्त पुणे, ड्रग्ज मुक्त हडपसर, भाईगिरी मुक्त नका, गुन्हेगारी मुक्त हडपसर आणि एकूणच नका चिंतामुक्त हडपसर, या सगळ्या गोष्टी नका केल्या जातील. कोयता गँगने जो काय हैदास घातलेला ते नका त्या विषयी मार्गी लावले जातील. कोयता गँगची नका जागा ही जेलमध्ये असेल, ती रस्त्यावर नसेल आणि कचरा नका दुर्गंधी मुक्त नका हडपसर विधानसभा किंवा मांजरी हे निश्चित दिलं जाईल. केशवनगर असेल, मुंढवा असेल किंवा मांजरीच्या परिसरातल्या किंवा त्या या भागातल्या मतदारांना एकच आवाहन करेल की बाबांनो, तुम्ही निष्क्रिय आमदारांचा कारभार पाहिलाय. मी पुन्हा एकदा सांगतो, प्रशांत जगतापला मतदान करायच्या अगोदर लाख वेळा विचार करा की श्री चेतनजी तुपे यांनी या सगळ्या भागाला नेमकं काय दिलं. जर दोन पाच रस्ते झाले असतील, ज्याचे जे जुनेच रस्ते होते त्यावर डांबरावर डांबर टाकलं गेलं असेल किंवा कॉन्क्रीटवर कॉन्क्रीट टाकलं गेलं असेल आणि त्याला जर विकास म्हणताल तर हा विकास नाही. विकासाची व्याख्या जरा गुगल करून बघा, बाहेरच्या मतदारसंघाचे आमदार काय काय करून दाखवतात. त्या पलीकडे जाऊन मी खूप चांगलं कामकाज इथं करण्याचा प्रयत्न माझा राहील आणि मी नक्की रिझल्ट.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या रॉयल मीडिया न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.